महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी आणि राजकारणाच्या अपडेटसाठी SATYAKAM NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. टायगर ग्रुप संस्थापक व अध्यक्ष माननीय पैलवान वस्ताद जालिंदरभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्तानं टायगर ग्रुप पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरला टायगर ग्रुपचे खानदेश विभाग अध्यक्ष पैलवान ऋषिकेश बाबा भंडारकर, टायगर ग्रुपचे पाचोरा अध्यक्ष पैलवान दीपक भाऊ शिरसाट, झेडपी सदस्य नंदुभाऊ मोहिते, भाजपा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पाचोरा तालुका अध्यक्ष वैशालीताई पाटील, पाचोरा पोलीस निरीक्षक विनोददादा बेलदार, वृंदावन हॉस्पिटल संचालक डॉक्टर नीलकंठदादा पाटील, समाजसेवक विजयभाऊ शिरसाट यांची उपस्थिती लाभली होती. रक्तदान शिबिरला टायगर ग्रुपचे सदस्य सहित नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत तब्बल बहात्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा ग्रुप म्हणजे टायगर ग्रुप. टायगर ग्रुपचे संस्थापक माननीय जालिंदरदादा जाधव यांचा वाढदिवस येत्या सतरा जून रोजी हा संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांनी महाराष्ट्रातील तमाम टायगर ग्रुप सदस्यांना आवाहन केले होते की या वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त समाज उपयोगी कार्यक्रम राबवून आपल्या लाडक्या संस्थापकांना आपण शुभेच्छा द्यायचं आहे. त्यामुळे टायगर ग्रुप खानदेशतर्फे अनेक कार्यक्रमांचं आयोजन खानदेशात केलं गेलेलं आहे व आज टायगर ग्रुप पाचोरा तालुक्याच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं होतं, ज्यात पन्नासपेक्षा जास्त रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात अध्यक्षांना यश आलेलं आहे. एक चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन दीपक भाऊ शिरसाट यांच्या माध्यमातून टायगर ग्रुप पाचोरा टीमच्या माध्यमातून केलं गेलं होतं. या कार्यक्रमाला वृंदावन हॉस्पिटलचे नीलकंठदादा पाटील डॉक्टर साहेब देखील इथे उपस्थित आहेत. ग्रुपचे नंदूभाऊ मोहिते असतील, रामकृष्ण भाऊ पाटील असतील, विजूभाऊ असतील, दीपक भाऊ शिरसाट असतील व इतर ज्या कोणाची नावं घ्यायची राहिली असतील माफी मागतो. सर्वांनी उपस्थिती लावली व टायगर ग्रुपच्या सदस्यांनी मोठ्या प्रमाणात आतापर्यंत पन्नास रक्तांचं संकलन, पन्नास पिशव्यांचं संकलन झालेलं आहे, पण नक्कीच हा आकडा शंभर वरती जाईल. वस्तादांना आमच्यातर्फे टायगर ग्रुप पाचोराच्या वतीने वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. आई तुळजा भवानी तुम्हाला उदंड आयुष्य देव ही आईचरणी प्रार्थना करतो. पुढे दोन शब्दात दीपक भाऊ शिरसाट यांनी शुभेच्छा द्याव्या व आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलावं अशी त्यांना मी विनंती करतो.
जय शिवराय, जय भीम, जय टायगर. माननीय वस्ताद जालिंदर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे खानदेश अध्यक्ष विष्णुबा भंडारकर यांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली टायगर ग्रुप पाचोरातर्फे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आला. आतापर्यंत पन्नास ते पंचावन्न बॅगे संकलन झालेलं आहे. तर अजून इथून बॅगा वाढण्याची शक्यता आहे. मी जयेंद्र वस्ता वस्तांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय टायगर.
पुढे नंदूभाऊ मोहिते यांनी दोन शब्द बोला. मी विनंती करतो डॉक्टर नीलकंठ पाटील सरांना की त्यांनी दोन शब्दामध्ये आपला मनोगत या शिबिराबद्दल व्यक्त करावा.
अ, टायगर ग्रुपचं जे आज भव्य रक्तदान शिबिर इथं झालं आणि सगळे तरुण एवढा उन्हाचा कडाका असताना सुद्धा मोठ्या संख्येने इथं रक्तदान देत आहे आणि रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. रक्त जे असं आहे की आतापर्यंत आपण सगळं प्रयोगशाळेत बनवू शकतो, पण रक्त अजून बनवण्याला कुठल्या शास्त्रज्ञांना यश आलेलं नाही. तर अशा पद्धतीने समाजोपयोगी काम टायगर ग्रुप हा नेहमी करत राहतो आणि अशा कार्यक्रमाला माझ्याकडनं पूर्ण पाठिंबा आहे आणि भविष्यातसुद्धा टायगर ग्रुपला जेव्हा आमच्या सहकार्याची गरज पडेल, वृंदावन हॉस्पिटल, वृंदावन फाउंडेशन आणि माझ्या वतीने त्यांना आम्ही नेहमीच सहकार्य करू आणि त्यांच्यासाठी माझ्या शुभेच्छा आणि त्यांच्या संस्थापकांना मी वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यानंतर रेड प्लस फाउंडेशन.